श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण गुरुपौर्णिमेला हा पासष्ट वर्षानंतरचा योग आलेला आहे. यामध्ये या पाच राशीवर अमृत वर्षानिमित्त हा दुर्मिळ योग भाग्य उजळवेल हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत. या वर्षाची गुरुपौर्णिमा खूप खास आहे, कारण पासष्ट वर्षानंतर असा दिव्य योगायोग घडत आहे जेव्हा गुरुजी कृपा काही विशेष राशीवर अमृत वर्षासारखी वर्षाव करेल. या ग्रहाची हालचाल अशी आहे की बारापैकी पाच राशींच्या आयुष्यात आनंद, समृद्धी, विवाह, धनलाभ आणि आनंदाची लाट येणार आहे. बऱ्याच काळापासून एखाद्या चांगल्या बातमीची वाट पाहत असाल, लग्नाचा विषय अडकला आहे, करिअरमध्ये वाढ होत नाही किंवा आर्थिक स्थिती डळमळीत आहे, तर ही गुरुपौर्णिमा तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आली आहे. म्हणून आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण ही भविष्यवाणी तुमच्या राशीशी संबंधित असू शकते. ज्योतिषी पंचांगानुसार गुरुपौर्णिमा दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला साजरी केली जाते. यावेळी दहा जुलैच्या रात्री दोन वाजून त्रेचाळीस वाजता सुरू होत आहे आणि अकरा जुलैच्या रात्री एक वाजून त्रेपन्न मिनिटांनी संपत आहे. उदय तिथीनुसार हा सण फक्त दहा जुलै रोजी साजरा केला जाईल, परंतु यावेळी केवळ तारीखच नाही तर ग्रहांची स्थिती देखील खूप खास आहे. सूर्य, बुध आणि शुक्र हे तिन्ही ग्रह कर्क राशीत एकत्र असतील. त्याचवेळी गुरु म्हणजेच गुरुदेव मिथुन राशीत विराजमान असतील. हा योगायोग खूप दुर्मिळ आहे आणि जेव्हा जेव्हा हे घडले आहे तेव्हा काही विशेष राशींच्या जीवनात चमत्कारिक बदल दिसून आले आहेत. आता आपण त्या पाच राशीबद्दल बोलूया. त्यांचे नशीब आता वळणावर आहे. त्यांच्या आयुष्यात गुरुच्या कृपेने लग्नाची शक्यता निर्माण होईल आणि अडकलेल्या लग्नाची बाब निश्चित होईल. नोकरीत किंवा नवीन नोकरीत पदोन्नतीची संधी मिळेल. व्यवसायात मोठा नफा होईल आणि आर्थिक परिस्थिती सुधारेल. देवी लक्ष्मीच्या विशेष आशीर्वादाने पैशाचे नवीन स्रोत उघडतील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मनाला शांती मिळेल, जीवनात स्थिरता येईल. जर तुम्हीही या राशीपैकी एका राशीचे असाल तर समजून घ्या की गुरुपौर्णिमा तुमच्यासाठी नवीन सकाळसारखी आहे. म्हणून कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय लक्ष्मी नारायण लिहा, जेणेकरून तुमच्या आयुष्यात शुभ ऊर्जा प्रवेश करेल. पहिली राशी आहे वृश्चिक. यावेळी गुरु पौर्णिमा वृश्चिक राशीच्या लोकांसाठी वरदान ठरणार आहे. पासष्ट वर्षांच्या दीर्घ कालावधीनंतर असा एक अद्भुत योगायोग घडला आहे, जेव्हा तुमच्या नशिबाचे बंद दार भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने उघडणार आहे. वर्षानुवर्ष अपूर्ण राहिलेली काम, फक्त कल्पनारम्य राहिलेली स्वप्ने आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. यावेळी गुरुच्या प्रभावाने तुमच्या वैवाहिक जीवनात सकारात्मकता हालचाल दिसून येईल. त्यांचे लग्न बऱ्याच काळापासून अडकले होते, आता ते संबंध दृढ होण्याची शक्यता आहे. कुटुंबात आनंद असेल आणि दीर्घकाळापासून सुरू असलेले आर्थिक संकट संपण्याची चिन्हे आहेत. यावेळी तुमचे नशीब प्रत्येक पावलावर तुमच्यासोबत उभे राहील. तुम्ही कोणतेही काम सुरू कराल, मग ते व्यवसाय असो किंवा नोकरी, त्यात यश मिळवण्याची दाट शक्यता आहे. विशेषतः व्यापारी वर्गासाठी हा काळ नफा आणि विस्ताराचा असेल. जर तुम्ही परदेशात जाण्याचा विचार करत असाल तर आता तुमची स्वप्ने पूर्ण होणार आहेत. तुमचे कष्ट आता फळाला येत आहेत. तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक आघाड्यावर सकारात्मकता जाणवेल. तुम्हाला तुमच्या पालकांचा पाठिंबा आणि आशीर्वाद मिळेल, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमच्या आत एक नवीन ऊर्जा वाहेल, जे तुम्हाला मोठे निर्णय घेण्यास मदत करेल. नोकरी करणाऱ्यांना नवीन नोकरीची ऑफर किंवा पदोन्नती असे संकेत मिळू शकतात. दुसरीकडे विद्यार्थ्यांना परीक्षेत किंवा स्पर्धेत चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. घरातील वातावरण शांत आणि आनंददायी असेल, ज्यामुळे मानसिक संतुलन राखले जाईल. आर्थिक दृष्टिकोनातूनही वेळ फायदेशीर राहील. गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते, विशेषतः जर तुम्ही शेअर बाजार. क्रमांक दोन, मीन राशी. ही गुरुपौर्णिमा मीन राशीच्या लोकांसाठी एक सुवर्ण वळण घेऊन येत आहे. पासष्ट वर्षानंतर जेव्हा ग्रहाच्या हालचाली पुन्हा तोच दुर्मिळ योगायोग निर्माण करत आहेत, जेव्हा मीन राशींच्या लोकांवर विशेष आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. या गुरुपौर्णिमेला नशिबाचे असे दार उघडेल जे धन, कीर्ती आणि संतुलन या तिन्ही क्षेत्रात प्रगतीचा मार्ग मोकळा करेल. जे लोक बऱ्याच काळापासून कोणत्याही मानसिक ताणतणावाशी किंवा कौटुंबिक समस्येशी झुंजत आहेत, ते आता तो काळ मागे राहणार आहे. यावेळी तुमच्या आत्मविश्वासात आणि निर्णय घेण्याच्या क्षमतेत प्रचंड वाढ होईल. जुना प्रकल्प असो किंवा नवीन कल्पना, तुम्ही त्यावर पूर्ण ऊर्जेने काम कराल आणि यश देखील निश्चित असेल. व्यवसायात नफा मिळवण्याची दाट शक्यता आहे. जर तुम्ही कोणत्याही प्रकारची गुंतवणूक केली असेल तर आता त्याचे फळ मिळवण्याची वेळ आली आहे. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ व्यावसायिक प्रगती आणि सहकार्याकडून मिळालेल्या पाठिंब्याने भरलेले असेल. बॉस आणि वरिष्ठ अधिकारी तुमच्या मेहनतीची प्रशंसा करतील आणि तुमची प्रतिमा मजबूत होईल. या गोरणी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला केवळ माता लक्ष्मीचे विशेष आशीर्वादच मिळणार नाहीत, तर भगवान विष्णूंचे दिव्य आशीर्वाद तुमच्या आयुष्यातील अंधाराला प्रकाशात रूपांतरित करतील. मीन राशींच्या लोकांसाठी असेही म्हणता येईल की आता प्रत्येक अडकलेली कामे जे वारंवार व्यत्यय आणत होते ते आपोआप गती येईल. तुम्हाला कुटुंबाचा पाठिंबा मिळेल, नातेवाईकासोबतचे जुने मतभेद संपतील आणि घरातील वातावरण सकारात्मकता होईल.
तुमच्या बुद्धिमत्तेने आणि चातुर्याने घेतलेले निर्णय आता तुमच्या बाजूने काम करतील. तुमच्या शब्दांचा प्रभाव पडेल आणि लोक तुमच्या सल्ल्यांचे पालन करतील. यावेळी तुमच्या सामाजिक दर्जाही उंचावेल आणि तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करत असाल तिथे तुमची ओळख होईल. गुरुपौर्णिमेचा हा विशेष योग तुम्हाला केवळ आर्थिकच नव्हे तर मानसिक आणि आध्यात्मिकदृष्ट्याही सक्षम करेल. म्हणूनच मीन राशीच्या सर्व लोकांनी या गुरुपौर्णिमेला त्यांच्या वडिलांचे आशीर्वाद घ्यावेत. तुमच्या वडिलांची सेवा करा आणि लक्ष्मी नारायणाच्या भक्तीवर लक्ष केंद्रित करा. क्रमांक तीन, मकर रास. गुरुपौर्णिमा दोन हजार पंचवीस ही मकर राशींच्या लोकांसाठी वरदानापेक्षा कमी नाही. पासष्ट वर्षानंतर यावेळी असा दुर्मिळ योगायोग घडत आहे जेव्हा तुमच्या जीवनातील अडथळे आपोआप दूर होऊ लागतील आणि भाग्याचे बंद दरवाजे उघडत जातील. या गुरुपौर्णिमेला देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे विशेष आशीर्वाद तुमच्या राशीवर पडणार आहेत, ज्यामुळे तुमच्या जीवनाची दिशा आणि स्थिती दोन्ही बदलू शकतात. या शुभ योगाच्या प्रभावामुळे ज्या लोकांचे लग्न बऱ्याच काळापासून अडकले होते त्यांचे लग्न आता निश्चित होईल असे मजबूत संकेत आहेत. जुने वाद मिटतील आणि कुटुंब पातळीवर आरामाची भावना निर्माण होईल. ताणतणाव, आरोग्य समस्या किंवा वारंवार अपयशाशी झुंजत होते त्यांना आता खूप दिलासा मिळणार आहे. गुरूंच्या अमृत वर्षासोबत तुमच्या आयुष्यात असा काळ सुरू होईल त्याला खऱ्या अर्थाने सुवर्ण चेहरा म्हणता येईल. तुमचे काम गती घेईल, रखडलेले प्रकल्प पूर्ण होतील आणि तुम्हाला आर्थिक स्थिरता मिळू लागेल. मुलांशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. त्यांच्या करिअर किंवा अभ्यासात प्रगती पाहून मन आनंदी होईल. नोकरी आणि नवीन जबाबदाऱ्याचा काळ आहे. बढतीची शक्यता प्रबळ आहे आणि तुमच्या मेहनतीला आता खरी मान्यता मिळणार आहे. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती येईल. तुमच्या जीवनसाथीसोबतचे नाते गोड होईल आणि परस्पर समजूतदारपणा मजबूत होईल. कुटुंबातील सर्व सदस्य सहकार्यांच्या भावनेने एकमेकांना साथ देतील, ज्यामुळे घराचे वातावरण सकारात्मक आणि आनंददायी राहील. यावेळी तुम्हाला इतरांना मदत करण्याची प्रेरणा मिळेल. समाजात असो वा तुमच्या शेजाऱ्यामध्ये तुमची प्रतिमा बुद्धिमान, सहकार्यशील आणि प्रभावशाली व्यक्तीची असेल. क्रमांक चार, कुंभ राशी. यावेळी गुरुपौर्णिमा कुंभ राशींच्या लोकांसाठी चमत्कारापेक्षा कमी नाही. पासष्ट वर्षानंतर असा दिव्य योग तयार होत आहे जो तुमच्या नशिबाची दिशा बदलू शकतो. हा असा काळ आहे जेव्हा दीर्घकाळापासून असलेल्या समस्या मागे हटतील आणि जीवनात एक नवीन ऊर्जा, नवीन सुरुवात आणि नवी आशा दार ठोठावेल. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने ग्रहांच्या या दुर्मिळ संयोगात तुमच्या आयुष्यात मोठे बदल येणार आहेत. विशेषतः विवाहित जीवनाशी संबंधित चिंतावर उपाय आता शक्य आहे. ज्या लोकांचे नाते वारंवार तुटत असे किंवा काम पूर्ण होण्यापूर्वीच थांबत असे, आता अशा लोकांसाठी शुभ संकेत दिसत आहेत. आता तुमच्या आयुष्यात आनंदाचा प्रकाश पसरणार आहे. कामाला गती मिळेल आणि अपूर्ण राहिलेली प्रकल्प किंवा योजना पुन्हा पुन्हा आता या यशाकडे वाटचाल करतील. या गुरुपौर्णिमेला असे वाटेल की एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला मार्गदर्शन करत आहे. तुम्ही केलेले कष्ट आता फळ देतील. समाजात तुमची प्रतिमा मजबूत होईल, तुमच्या वाणीचा प्रभाव वाढेल आणि लोक तुमच्या सूचना गांभीर्याने घेऊ लागतील. देवी लक्ष्मी आणि भगवान नारायण यांच्या आशीर्वादाने तुमचा आत्मविश्वास वाढेलच, पण तुम्हाला मानसिक शांती आणि संतुलनही मिळेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा काळ सकारात्मकता आहे. जे लोक बऱ्याच काळापासून कोणत्याही आजाराशी किंवा थकव्याशी झुंजत होते त्यांना आता आराम मिळेल. कुटुंबात शुभ कार्यक्रमाचे संकेत आहेत. लग्न लग्न किंवा कोणतेही शुभ कार्यक्रम आयोजित केला जाऊ शकतो. घरातील वातावरण आनंदी असेल आणि नातेसंबंधामध्ये गोडवा येईल. ही गुरुपौर्णिमा केवळ एक दिवस नाही, तर तुमच्या आयुष्यातील एका नवीन अध्यायाची सुरुवात असू शकते. म्हणून हा शुभ प्रसंग असाच जाऊ देऊ नका. प्रभावी प्रभूंची भक्ती करा, गुरूंचे आशीर्वाद घ्या आणि खऱ्या मनाने देवी लक्ष्मीचे स्मरण करा, कारण हा काळ तुमच्यासाठी वरदान म्हणून येणार आहे. पाचवा क्रमांक वृषभ. या वर्षाची गुरुपौर्णिमा वृषभ राशीच्या लोकांसाठी एका देणगीपेक्षा कमी नाही. पासष्ट वर्षानंतर जेव्हा ग्रहाची हालचाल पुन्हा तीच दुर्मिळ युती निर्माण करत आहे, तेव्हा तुमच्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. विशेषतः ज्या लोकांच्या कुंडलीत लग्नाशी संबंधित अडथळ्यांचा सामना करावा लागत होता, आता ते सर्व ग्रह युती तुमच्या बाजूने येणार आहेत. शनीची दृष्टी तुमच्या सातव्या भावावर पडत आहे आणि तुमच्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र आता तुम्हाला वैवाहिक सुख, प्रेम आणि स्थिरतेकडे घेऊन जाणार आहे. त्याचवेळी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने जे लोक खूप काळापासून खऱ्या जोडीदाराच्या शोधात होते, आता त्यांना त्यांच्या नशिबात लिहिलेला जीवनसाथी मिळू शकतो. वृषभ राशींच्या लोकांसाठी खूप शुभ संकेत घेऊन आले आहे. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल, तुम्हाला कामात नवीन यश मिळेल आणि ज्या योजना फक्त कागदावर होत्या त्या आता प्रत्यक्षात येण्यास सुरुवात होईल. जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी नातेसंबंध मजबूत करण्याचा हा काळ आहे आणि जे आधीच विवाहित आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या वैवाहिक जीवनात प्रेम, समजूतदारपणा आणि सुसंवादाचा काळ असेल. तुम्हाला तुमच्या पालकांचा पाठिंबा मिळेल आणि त्यांच्यासोबत वेळ घालवून तुम्ही आंतरिक संतुलन अनुभवाल. तसेच या काळात तुमच्या घरात लग्न किंवा कोणत्याही धार्मिक कार्यक्रमासारखे काही शुभ कार्य नियोजित केले जाऊ शकते. आरोग्याबद्दल बोलायचे झाले तर तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक सक्रिय, सकारात्मक आणि उत्साही वाटाल. तुम्हाला जुन्या आजारापासून आराम मिळेल आणि तुमचे मनोबल वाढेल. ही गुरुपौर्णिमा तुमच्यासाठी एक नवीन ऊर्जा, नवीन सुरुवात आणि नवीन आत्मविश्वास घेऊन येईल. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.